नमस्कार मंडळी, आई होणं हे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक सुखद घटना असते. मात्र बाळाला जन्म देणं आणि मुलांचं संगोपन करणं ही फार मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक महिलेला आपण एक परफेक्ट आई असावं असं नक्कीच वाटत असतं. जर तुम्ही आई होण्याचं प्लॅनिंग करताय अथवा तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही भविष्यात कशा आई असणार हे जाणून घेण्याची तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल. चला तर मग जाणून घेऊया राशींनुसार तुम्ही कशा आई आहात. पहिली रास आहे मेष रास. जर तुम्ही मेष राशीच्या असाल तर तुम्ही एक दृढ इच्छाशक्ती आणि मजबूत मन असलेल्या माता बनू शकता. तुमच्या स्वभावानुसार तुम्ही तुमच्या मुलांना हवी तितकी मोकळीक आणि त्यांची स्पेस द्याल. जर तुमच्या मुलांना कुणी बंधनात बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते मुळीच आवडणार नाही. अशा लोकांना तुम्ही बिनधास्तपणे प्रतिकार कराल. मात्र कधीकधी तुम्ही समाजातील स्पर्धेत अव्वल येण्यासाठी तुमच्या मुलांना त्यांच्या मनाविरुद्ध जबरदस्ती देखील कराल. दुसरी आहे कुंभरास. कुंभ राशीच्या माता या मुलांसाठी केवळ एक आई नाहीत तर एक चांगली मैत्रीण देखील असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना त्यांचे निर्णय घेण्याचे सर्व स्वातंत्र्य द्याल. तुमची मुलं तुमच्यासोबत अगदी मोकळेपणानं संवाद करू शकतात. पुढची रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या महिलांच्या स्वभावात एक विशिष्ट प्रकारची स्थिरता असते, जी त्यांच्या मातृत्वात देखील दिसून येते. कारण अशा माता मुलांवर एक जबरदस्त नियंत्रण ठेवण्यात यशस्वी होतात. जर तुम्ही वृषभ राशीच्या माता असाल तर तुम्ही मुलांवर अतिप्रेम अथवा त्यांचे अति लाड न करता त्यांना शिस्तीत ठेवण्याचा प्रयत्न कराल. मात्र यासोबत मुलांच्या आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू नये याची देखील काळजी घ्याल. चौथी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीची आई ही एक आधुनिक आई असू शकते, कारण या राशीच्या महिलांना जगभरातील गोष्टी, तंत्रज्ञान यांची माहिती असते. त्यामुळं आपल्या मुलींनी देखील किंवा मुलांनी देखील याबाबत अपडेट असावं असं तुम्हाला नेहमी वाटत असतं. तुम्ही एक कुल स्वभावाच्या आई आहात, जिला तिच्या मुलांना कसं आनंदी आणि यशस्वी करायचं आहे हे परफेक्ट माहिती आहे. कर्क रास. कर्क राशीची माणसं ही फारच भावनाप्रधान असतात, ज्यामुळं कर्क राशीच्या माता आपल्या मुलांवर सर्वात जास्त प्रेम करतात. वास्तविक सर्वच माता आपल्या मुलांवर स्वतःपेक्षा अधिकच प्रेम करत असतात, पण कर्क राशीचं थोडंसं वेगळं आहे. कर्क राशीच्या मातांचं प्रेम करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. मात्र असं असलं तरी कर्क राशीच्या सतत बदलणाऱ्या मूडमुळं किंवा अतिप्रेमामुळं त्यांची मुलं मात्र थोडीशी चिडचिड्या स्वभावाची होऊ शकतात.
सिंहरास. सिंह राशीच्या महिला या नेहमी उत्साही आणि हरहुन्नरी स्वभावाच्या असतात. त्यामुळे या माता ड्रीम मॉम म्हणून ओळखल्या जातात. सर्वच मुलांना तुमच्या राशीसारखी आई हवी असते, कारण तुमच्या स्वभावामुळं तुमची मुलं तुमच्यासोबत एखाद्या मित्रमैत्रिणीसारखी वागतात. म्हणूनच तुम्ही एक बेस्ट मॉम नक्की होऊ शकता. पुढची रास कन्या रास. कन्या राशीच्या महिला स्वतःच मुळात अगदी परफेक्ट असतात. त्यामुळं साहजिकच तुम्हाला तुमच्या मुलांनी देखील प्रत्येक गोष्टीत परफेक्ट असावं असं वाटत असतं. मुलांना चांगलं वळण लावणं हे तुमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान असू शकतं. तूळ रास. तूळ राशीच्या माता मुलांना नेहमीच प्रिय असतात, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर कधीच कोणतंही मानसिक प्रेशर देत नाही. मात्र या तुमच्या स्वभावामुळं तुमची मुलं फार मस्तीखोर आणि हट्टी होतात. तुम्ही फारच प्रेमळ स्वभावाच्या असल्यामुळं मुलांबाबत एखादा कठोर निर्णय घेणं अथवा त्यांना शिक्षा देणं तुम्हाला सहज शक्य होत नाही. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या माता इतर राशींच्या मातांपेक्षा अधिक शिस्तप्रिय आणि कठोर स्वभावाच्या आई असतात. तुम्हाला सतत तुमच्या मुलांना अभ्यास करावा, सर्वांशी प्रेमानं आणि सलोख्यानं वागावं, फार मस्ती करू नये, अभ्यासासोबत इतर गोष्टींमध्ये नेहमी अव्वल असावं असं वाटत असतं. पण तुमच्या शिस्तप्रिय स्वभावामुळं तुमच्या मुलांना मात्र तुमची भीती वाटू शकते. धनुरास. धनुराशीच्या लोकांना आपली मुलं खेळात प्रवीण असावीत असं नेहमी वाटत असतं. यासाठीच तुमच्या मुलांना शारीरिक प्रकृतीत स्वस्थ असावं असं तुम्हाला वाटत असतं. शिवाय तुम्ही तुमच्या मुलांना खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त करता, बाहेरगावी फिरायला घेऊन जाता, त्यांच्यासोबत मौज मस्ती करता. मात्र तुमच्या स्वभावात संयम कमी असल्यामुळं कधीकधी मुलं तुमच्या आकस्मिक रागाचे बळी पडू शकतात. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या माता एक रॉकिंग मॉम असतात. अभ्यासासोबत मुलांसोबत खेळण्यापर्यंत तुम्ही सर्व काही करता, ज्यामुळं तुम्ही तुमच्या मुलांना फार प्रिय असाल. तुमच्या या स्वभावामुळंच तुमच्या मुलांचं संगोपन तुम्ही अगदी परफेक्ट पद्धतीनं कराल. मीन रास. तुमच्या स्वभावामुळं तुम्ही तुमच्या मुलांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला आनंदी कराल. तुम्ही एक आदर्श माता होऊ शकता. मुलांना आनंदी ठेवणं, त्यांना हव्या त्या सर्व गोष्टी देणं हे तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं जमू शकतं. मात्र कधीकधी तुमची अतिसंवेदनशील स्वभाव तुमच्या कुटुंबासाठी त्रासदायक ठरू शकतो.